लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या दख्खनचा राजा श्री जोतिबाच्या मूर्तीवर मंगळवारपासून सुरू असलेल्या रासायनिक संवर्धन प्रक्रियेचं काम पूर्ण झालंय. आज सकाळी श्रींची मुख्य पुजाऱ्यांच्या हस्ते विधिवत प्राणप्रतिष्ठापना करून भाविकांसाठी मूळ मूर्तीचं दर्शन खुलं करण्यात आलंय. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून श्री क्षेत्र आडी देवस्थानचे परमाधिकार परमात्मराज महाराज, जिल्हाधिकारी अमोल येडगे, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे उपस्थित होते. 4 दिवसानंतर खुलं झालेल्या jotiba देवाच्या दर्शनासाठी पुजारी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. श्री jotiba मूर्तीवर संवर्धनाचं काम आता पूर्ण झालंय. आज शनिवारी सकाळी 7:05 शुभमुहूर्तावर श्रींच्या मुख्य पुजाऱ्याच्या हस्ते मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न झाला. त्यानंतर प्रमुख अतिथी परमाधिकार परमात्मराज महाराज, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत मूळ मूर्तीचं दर्शन भाविकांसाठी खुलं करण्यात आलं. यावेळी देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे, केदारलिंग देवस्थानचे प्रभारी धैर्यशील तिवले उपस्थित होते. यावेळी आरती करून मंत्रपठण, पुष्पवृष्टी करून शंख घंटानाद करण्यात आला. चांगभलचा गजर करून फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. मूळ मूर्तीचं दर्शन 4 दिवस बंद ठेवल्यानं आज प्रथम दर्शनासाठी भाविकांनी मंदिरात मोठी गर्दी केली होती. भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. मंदिरात महिलांनी सामूहिक मंत्रपठण केलं. मंदिरासभोवती रांगोळी, मंडपाची आकर्षक सजावट करण्यात आली होती. रासायनिक मूर्ती संवर्धनाचं काम पुरातत्व विभाग, श्रीपूजक आणि जाणकार लोकांच्या मार्गदर्शन आणि नियमानुसार झालं असल्याचं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं.